नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, माझी गोड गोड यूट्यूब फॅमिली, सर्वांना माझ्याकडून हॅप्पी दिवाळी. बघा, हे माझ्याकडे लक्ष्मीपूजनाचा मी कार्यक्रम केलेला होता घरी. अगदी मनोभावे लक्ष्मीची पूजा केली. आणि आमच्याकडे बघा, हे किल्ल्यांची प्रथा आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये की किल्ले बांधले जातात लहान. आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये ते मुलांनी बघा हा किल्ला बांधलेला आहे, तो खूप सुंदर वाटतो आहे. बघा, प्रतापगड बनवलेला आहे त्यांनी. माझ्या ऑफिसमध्येही आज बघा काय लक्ष्मीपूजन केलेलं होतं. तर हे लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम ऑफिस आणि घर दोन्हीही ठिकाणी मी केलेला होता. बघा, हे खूप जवळून मी घेतलेलं आहे. प्रतापगडाचं दर्शन करू शकता. हे लहान मुलांनी बनवलेलं आहे. ते पूर्ण पूर्ण किल्ला हा लहान मुलांनी बनवलेला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर आम्ही लोक मॉल फिरायला गेलेलो. हा गोरेगावचा ओबेरॉय मॉल आहे, अगदी दिंडोशीजवळ. बघा, तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं ना एकदम वातावरण एक लाईटिंगमध्ये इतकं सुंदर वाटत होता ना तो मॉल की विचारू नका, खूप सुंदर वाटत होता. पाहू शकता तुम्ही बघा. खूप खूप असं म्हणजे एवढी लाईटिंग केलेली होती ना, इतकी लाईटिंग केलेली होती ना की काय मॉल वाटत होता. तुम्ही जाऊन स्वतःही पाहू शकता. अजूनही तिथे अशीच लाईटिंग आहे. आणि तिथे ना भारताची परंपरा जोपासली जात होती. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस वेगवेगळे नृत्य केले जात होते. आता हे बिहुरी नृत्य आहे, बहुतेक हे नेपाळचं नृत्य आहे. तुम्ही बघू शकता, पाहू शकता. बघा, बिहुरी नृत्य हे पहा, सगळ्या मुली ते नृत्यावरती एकदम ठेका घेत आहेत. नंतर पार्थ बघा, हे गुजराती नृत्य आहे. त्याही एकदम गुजराती नृत्यावरती पूर्ण एन्जॉय करत आहेत. घुमर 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 त्या गाण्यावरती मे बी शायद हे गाणं बोलत आहेत, घुमर घुमर. आता हे पहा, तुम्ही बघू शकता, हे बंगाली नृत्य आहे. ते बंगाली बंगाली नृत्य करत आहेत मुली. म्हणजे इथे भारताची परंपरा जोपासली जात होती, खूप छान वाटतं. म्हणून हा अगदी सगळी लोकं हा मॉल पाहण्यासाठी आवर्जून येतात, ह्या मॉलमध्ये व्हिजिट करतात सगळेजणं. पाहू शकता तुम्ही बघा. आता हे पंजाबी नृत्य आहे. पंजाबी नृत्यावरती सर्वांनी ठेका घेतलेला आहे. बघा, मुली कशी एकदम फुल एन्जॉय करतायत. सर्वांना हे पंजाबी नृत्य आवडलेलं, त्यामुळे सगळेजण त्या पंजाबी नृत्यावरती नाचत आहेत.
खूप खूप छान वाटत होतं. पण मॉलमध्ये सर्वजणांची गर्दी होती. कोणी कोणी फोटो काढत होते, कोणी आपापले पिक्चर्स बनवत होते, कोणी व्हिडिओ काढत होते. पण इतकं सुंदर वाटत होतं वातावरण आणि ही परंपरा जपली जाते फक्त आणि फक्त ह्या ओबेरॉय मॉलमध्ये. पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा. माझा व्हिडिओ चांगला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला हॅपी दिवाळी. माझ्या व्हिडिओला लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा प्लीज. जर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.